गणपत गाडगे याच्यातच घ्या.
हे कुठलं पेशंट आहे?
गाडगे पेशंट आहे ना आपल्या ऍक्सिडेंट मध्ये.
ना.
बाळावरून डॉक्युमेंट तू ये बाळा.
एक मिनिट.
तन्वीर वाणी साहेब, जय शिवराय. आपण मॅक्स केअर नारायणगावच्या हॉस्पिटलला इथं उपस्थित आहे. आता आपण पाहिलंय की जो दहा दिवसापूर्वी जो गंभीर अपघात झाला नारायणगावला आणि त्याच्यामध्ये नऊ जणांचा बळी गेला आणि त्याच अपघातातील आता आपण पाहिलं की स्कॅनिंगला ज्यांना नेलं होतं ते गणपत गाडगे आपण पेशंट पाहिलंय. अपघात होऊन दहा दिवस जरी झाले असले परंतु त्याच्यात माझं तर म्हणणं आहे की सोळा कुटुंब उद्ध्वस्त झाली. ही फक्त तेवढ्या कुटुंबावर नाही किंवा त्या गावावर नाही तर संपूर्ण तालुक्यावर शोककळा आहे. आणि आपण पाहतो की दहा दिवस जरी ह्या अपघाताला झाले असले परंतु आजही ही सगळी कुटुंब, ही सगळी लोक त्या अपघातातून सावरली नाही, कारण त्यांचे अजूनही सगळे जे नातेवाईक आहे ते इथं गंभीर उपचार घेतात आहे. आता तुम्ही पाहताय की इथं आमचे वसीमभाई आडनाव हा इनामदार आपल्या वडज येथील साहेब यांचं दोन ते तीन वर्षाचं बाळ, किती वर्षाचं?
इनाम दोन वर्ष
दोन वर्षाचं बाळ त्या अपघातात बळी ठरलं. आज त्यांची बायको म्हणजे वसिफा म्हणजे लहान मुलगी होती दोन वर्षाची आणि त्यांची मिसेस म्हणजे त्या बाळाची आई, तिचं नाव तस्लीम, ती इथं उपचार घेते.
वसीफा तसली
अजून त्या आईला माहीत पण नाही साहेब की तिचं बाळ गेलंय. आणि बापाचं दुःख म्हणजे त्या दिवशी पण आम्ही, मी तर खरं रोजच येतोय हॉस्पिटलला, आज खरं तर याला दुःख पण दाखवता येत नाही. त्याचं कारण असं की आज बाळ इकडे बाळाचं दुःख त्याने ठेवलंय, परंतु आज बायकोला वाचवायचंय. आज त्याच्या बायकोला माहीत नाही की तिचं बाळ गेलंय, म्हणून फक्त आज आमच्या समोर फक्त एकच आहे की त्या ती लेडीज वाचली पाहिजे, म्हणजे यांची मिसेस वाचली पाहिजे. परंतु या अपघातातून आपण पाहिलंय की गांधळी गावचे अनेक लोक असतील, आपले वडद गावचे असतील, काही राजगुरुनगरची लोक होती. परंतु याच्यात आपण डॉक्टर साहेबांना या ठिकाणी आमदार साहेबांनी पण विनवणी केली होती की ज्यावेळेस अपघात झाला त्यानंतर कोणाला आर्थिक आर्थिकसाठी कोणाला काही त्रास न देता किंवा पैशांचा काही विष विचार न करता तुम्ही फक्त ट्रीटमेंट घ्या. त्या पद्धतीने इथले डॉक्टर प्रतीक पाटील नक्कीच त्यांनी माणुसकी दाखवली आणि मॅक्स केअर हॉस्पिटलच्या सगळ्या युनिटच्या माध्यमातून त्यांच्यावर उपचार होत.
डॉक्टर पैसे घेत नाही तो डॉक्टर
त्यांना अशी प्रोव्हिजन केली साहेब, तहसीलदार साहेबांनी ह्या सगळ्यांचे प्रस्ताव कलेक्टर साहेबांकडे पाठवले. गव्हर्नमेंटकडून त्यांना मदत येणार आहे, म्हणजे
मात्र डॉक्टर पैसे घेत नाही, पैसे घेत नाही डॉक्टर.
नाही घेत यांच्या यांना
आता या तपासण्या
तपासणी ते नाही, तिथं देत
फ्री
नाही, हे तपासणी, हे जे बाहेरचे जे तपासण्या आहेत साहेब, जे बाहेरचे तपासण्या आहेत, स्कॅनिंग वगैरे, ते शेवटी ते पेड करायला लागणार.
नाही.
परंतु शासन खर्च करते, इथले जे हॉस्पिटलचा खर्च आहे याचे सगळे प्रस्ताव
शासन खर्च करणार होतं ना, त्यातलाच एक भाग आहे ना स्कॅन करणं.
हे नक्कीच जातील ना साहेब. कसं होतं शेवटी मुख्यमंत्री सहायता निधी जरी असला तरी त्या प्रोसिजरला थोडा म्हणजे आठ ते दहा दिवस जातात.
तो तहसीलदारांनी त्या संबंधित युनिटला सुद्धा सांगायला पाहिजे ना पैसे घेऊन नका म्हणून.
आणि नक्कीच ना, हे ह्या पण गोष्टी आपण नक्कीच कळू. इथं आल्यानंतर आमचा मंगेश पण आहे, मंगेश आहे इकडं. मंगेशचे वडील साहेब ह्या गंभीर अपघातात ते बचावले आहेत. आता आपण ज्या ज्या पेशंटची अवस्था पाहिली हे याचे वडील आहेत. ह्या पोरांना साहेब त्या दिवशी काय करावं काय नाही असं सुचत नव्हतं. नेमकं पुण्याला घेऊन जावं का काय करावं, यांना खरोखर आधाराची गरज होती. आम्ही यांना फक्त आधार इथं आधार देतो, ट्रीटमेंट करणार खरं तर डॉक्टर आहे, परंतु इथे सगळी जी लोक आहे ही त्यावेळेस जी त्यांची मानसिकता होती, नक्कीच या आपल्या सगळ्या या आपल्याच शेवटी तालुक्यातील लोक यांना आधार दिला गेला पाहिजे. त्यावेळेस नेमकं यांना सुचत नव्हतं काय करावं काय नाही. आता हे काय बाकीची परिस्थिती हे सांगतील
तो काय परिस्थिती?
तरी काही डोकं चालत नव्हतं अजिबात. म्हणजे सिच्युएशन एवढी कंडिशन आउट होती पूर्ण. असं समोर इकडे एक साईडला डेड बॉडी, एक साईडला पेशंट आपले
तुमचे वडील का?
वडील.
तब्येत काय, त्यांना काय झालं नेमकं, कुठे दुखापत झाली,
त्यांच्या पूर्ण रिप्स तुटलेल्या आहेत एक साईडच्या, एक साईडच्या अर्ध्या, आणि इथं सरीला क्रॅक गेलेले नॉर्मल.
किती दिवस ठेवतील वगैरे काय,
तरी अजून एक आता आज जनरलला घेतील, सिटी स्कॅन करून आणलेले आहे आता. आता एक अजून आठ दहा दिवस तरी.
तब्येत कशी होता,
तब्येत आता जरा तशी पहिल्यापेक्षा चांगली आहे आता.
काय तुम्ही सुचवाल, काय सांगाल?
तर त्या दिवशी काही डोकं चालायचं पण पडलं नाही, दादा होते त्यामुळं झालं जरा बरं. दोन दिवस काय करू काय नाही.
मग रस्त्याला असे अपघात होत आहेत, प्रवासी वाहतुकी बसती प्रवास, अशा गाड्यांनी प्रवास करणं योग्य का?
संजय इकडे. नाही साहेब, खरं तर नॅशनल हायवेने ती प्रोव्हिजन केलीच पाहिजे. जो त्या दिवशीचा अपघात होता तो इतका गंभीर अपघात आणि भयानक अपघात होता, म्हणजे मला वाटतं जुन्नर तालुक्यातला तो एक काळा दिवस असेल. हे आमचे सगळे अँब्युलन्सवाले संजीव असेल, त्यांचे सगळे सहकारी असेल किंवा हॉस्पिटलची टीम असेल, यांनी धावाधाव केली. आज डॉक्टर प्रतीक पाटील यांनी कुठलीच गोष्टीची विचार न करता सगळ्या पेशंटला कसे उपचार होतील. आता याच्यातले काही दोन तीन पेशंट ज्या मुस्लिम महिला होत्या आपल्या राजगुरुनगरच्या, त्यांना डिस्चार्ज पण दिलाय. पण ह्या अपघातात यांचे गणपत गाडगे असेल, शुभम गाडगे पुण्याला आपण पेशंट शिफ्ट केलाय, आणि यांची मिसेस, मिसेसची जर तुम्ही अवस्था पाहिली साहेब तर असे कोम्यात गेल्यासारखी, म्हणजे एकदम पूर्ण पॅरालिसिस झाल्यासारखं आहे, फार अवघड अवस्था आहे. आणि इकडे बाळ गेले, इकडे हे फार मोठं दुःख ठेवून आज मिसेसला जगवायचंय, म्हणजे तुम्ही बघा हे बापाचं किती मोठं दुःख आहे, बाप काय हे करू शकतो. आज डॉक्टरांना आम्ही तीच विनवणी केली की यांची मिसेस म्हणजे ती बाळाची आई तरी वाचली पाहिजे, आणि डॉक्टर त्या माध्यमातून खरोखर चांगले प्रयत्न करतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.